दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्याचे पथक फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सिद्धेश्वर मंदिर परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गणपती घाट येथे एक इसम पथकाची नजर चुकवून जात असताना दिसून आला. त्यामुळे पथकास त्याचा संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्याचे पथकाने त्यास थांबवून त्याचे नाव व पत्त्याबाबत विचारपूस केली असता तो दिशाभूल करणारी माहिती देऊन त्याचे नाव पी एस पाटील, राहणार कोल्हापूर असे असल्याचे सांगून काही एक त्याचे नावाबाबत पुरावे देऊ शकला नाही. तसेच तो मोबाईल देखील वापरत नव्हता. त्यामुळे त्याच्याकडे चौकशी करणे आवश्यक असल्याने त्यास गुन्हे शाखा कार्यालयात आणून त्याच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्याचे पथकाने कौशल्यपूर्वक तपास केला असता त्यांचे संपूर्ण नाव प्रदीप कुमार रामचंद्र कोळी, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार कवठे महांकाळ, जिल्हा सांगली, सध्या बाळे ब्रिज जवळ सोलापूर असे असल्याचे निष्पन्न झाले. तसेच त्याने नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये एम I D C police Thane गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेवीस, भारतीय दंडविधान चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी हा गुन्हा केल्याचे कबुली दिल्याने त्यास गुन्ह्यात अटक करून गुन्ह्यातील गोलमाल हस्तगत करणेकामी त्याची पोलीस कोठडी रिमांड घेतली असता त्याने खालीलप्रमाणे गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने काढून दिले आहेत. अनुक्रमे एक, पोलीस ठाणे एम I D C गुन्हा रजिस्टर नंबर ऑब्लिक कलम गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेवीस, भारतीय दंडविधान चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी. जप्त मालाचे वर्णन: दोनशे नऊ पॉईंट तीनशे त्रेसष्ट ग्रॅम सोने, दोनशे बत्तीस पॉईंट दोन ग्रॅम चांदी. वरीलप्रमाणे रात्रौ घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस आला असून त्यामध्ये दोनशे नऊ पॉईंट तीनशे त्रेसष्ट ग्रॅम अर्थात वीस पॉईंट त्र्याण्णव तोळे सोन्याचे व दोनशे बत्तीस पॉईंट दोन ग्रॅम अर्थात तेवीस पॉईंट बावीस तोळे चांदीचे दागिने असा एकूण रुपये नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे सोळा किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, माननीय डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त, गुन्हे, सोलापूर शहर, माननीय राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे, सोलापूर शहर, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, सोलापूर शहर यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, निलोफर तांबोळी, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, चालक फरदीन शेख यांनी केली आहे.